नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी गावामध्ये हिंदू मुस्लिम एकताचे दर्शन झाले. खरं तर हिंदूंचा पवित्र सण गुढीपाडवा संपन्न झाला. यामध्ये इस्लाम बांधवांनी सहकार्य करून आपल्या हिंदू सणांमध्ये सहकार्य केले व दुसऱ्या दिवशी रमजान ईद इस्लाम बांधवांचा पवित्र सण मानला जातो. या सणाच्या निमित्ताने इस्लाम बंधू शिरखुर्मा खाण्यासाठी आपल्या हिंदू बांधवांनाही आमंत्रित करत असतात. त्याच पद्धतीने सातगाव डोंगरी येथील शिवजयंती उत्सव समितीने शिरखुर्माचे आयोजन केले होते व गडाभेट घेऊन त्यांच्याकडे शिरखुर्मा ग्रहण केले व हिंदू मुस्लिम एकताचं दर्शन या निमित्ताने दिसून आले. यामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालं. असा हा पवित्र मानला गेलेल्या सणानिमित्त हिंदू मुस्लिम एकता दर्शन झाले. सातगाव डोंगरी गावामध्ये हे बघावयास मिळालं. खरं तर आपल्या भारत देशामध्ये सणवार व्रतवैकल्य सर्वजण एकत्र यावे, एकोपाने नांदावे यासाठी आपल्या पूर्व आचार्यांनी हे लावून दिले आहे आणि त्यानिमित्त आपण सर्व एकमेकांना भेटतो, एकमेकांची विचारपूस करतो. हे मानवतेचे दर्शन करणारे आपल्या भारतीय संस्कृतीमधील सण आहे. या निमित्ताने आपल्या मनातील मतभेद हे दूर होऊन जातात व सर्व मानवजात एकच आहे हे आपल्या सणांच्या माध्यमातून दर्शन घडते आणि त्याच पद्धतीने सातगाव डोंगरी गावांमध्ये हिंदू मुस्लिम एकताचे दर्शन झाले.